नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आज मी बनवणार आहे खेकडा भजी किंवा याला कांदा भजी म्हणू शकता. एकदम असे कुरकुरीत खेकडा भजी तयार होतात. त्यासाठी काही टिप्स सांगितले आहेत, तर त्यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघा. आता इथं आपण खेकडा भजी करण्यासाठी 4 कांदे घेतलेले आहेत आणि ते सोलून घेऊन धुवून घेतलेले आहेत. त्यावरती थोडीफार घाण वगैरे असते, त्यामुळे मी हे धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण कट करायला घ्यायचे. कट करताना थोडेसे बारीक असे पातळ कट करून घ्यायचे आहेत आणि सुरुवातीला कांदा कट अर्धा केल्यानंतर थोडीशी त्याची टोकं आहेत ती काढून टाकायची, म्हणजे कांदा मोकळा होतो आणि भजी करताना एकदम मोकळे मोकळे होतात. आता मी कांदा हाताने चुरवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये हा कांदा आहे तो काढून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर हा कांदा परत हाताने थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे मीठ आहे ते सगळ्या कांद्याला लागेल. आणि यामध्ये पूर्ण कांद्याला मीठ मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं एक 10 मिनिटासाठी आणि 10 मिनिटानंतर आपण बघूया हा कांदा आहे तो त्याला पाणी सुटलेला असेल आणि एकदम सॉफ्ट झालेला असेल. आता मी यावरती झाकण ठेवलेले आहे, तर बघू शकता 10 मिनिटं झालेली आहेत. आणि आता आपण यामध्ये ज्या चमच्यानी आपण पोहे खायचा चमचा असतो त्याच्यापेक्षा मोठा थोडासा चमच्यानी 4 चम्मच बेसन घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, 1 चमचा तिखट घातलेला आहे आणि त्यानंतर खायचा सोडा थोडासा घालायचा आहे आणि अर्धा चम्मच ओवा घेऊन हातावरती चोळून तो त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर आपण जी कोथिंबीर आहे ती धुवून चिरून घेतलेली आहे, ती चिरून घातलेली आहे आणि त्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे सगळे पदार्थ आहेत ते आता मसाले घातलेले ते चांगले कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये एकही थेंब पाण्याचा न घालता हे सगळे पदार्थ आहेत ते मिक्स करून घ्यायचे आणि हे असेच परत 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. आता तिथं बघू शकता की कोरडं पीठ दिसते, पण 10 मिनिटांनंतर तुम्ही बघा की याला पूर्ण पाणी सुटलेलं असेल आणि हे पीठ ओलं झालेलं आहे. इथं बघा आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये आपण ज्या चम्मचने आपण बेसन घेतलेलं त्या चम्मचने तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये. इथं बघू शकता पीठ एकदम मस्त असं आपलं भिजलेलं आहे आणि त्यानंतर तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे भजी आहेत ते तळून घ्यायचे. भजी घालताना शक्यतो असे थोडेसे मोकळे मोकळे घालून घ्यायचे, त्यामुळे त्याला खेकड्यासारखा आकारही येतो आणि चांगले ते तळलेही जातात, एकदम खुसखुशीत राहतात. आणि चांगले भजी तळल्यामुळे काय होतं की ते खूप वेळ राहिले तरी ते तसेच कुरकुरीत राहिले जातात, त्याला बेसन पीठ जास्त चिटकून राहत नाही. तर अशा पद्धतीने एकदम गॅस आहे तो मीडियम आणि लोवरती कमी जास्त करत हे भजी आहे ते सोनेरी रंगापर्यंत चांगले तळून घ्यायचे. आता बघू शकता एक भाजा भाजलेला आहे. आता मी दुसराही भाजा यामध्ये टाकून घेते आणि भजी एकदम असे अप्रतिम झालेले आहेत, एकदम कुरकुरीत होतात आणि तेलही अजिबात शोषून घेत नाहीत. आता इथं बघू शकता आपले भजी तळून झालेले आहेत. आता आपण इथं त्याला टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं काही तेल असेल तर ते थोडंफार निघून जाईल. इथं तुम्ही बघू शकता टिश्यूलाही जास्त तेल काही लागलेलं नाहीये, त्यामुळे हे भजी आहेत ते अजिबात तेल खात नाहीत.
जेव्हा आपण हे भजी तळायला टाकतो तेव्हा एक कांद्याचा वेगळा सुगंध पसरलेला असतो. जसे आपण बाहेरचे गाड्यावरचे भजी खातो तसाच सेम सुगंध पसरलेला असतो आणि याची टेस्टही सेम तशीच असते. एकदम कुरकुरीत असे भजी तयार होतात. तिथं बघू शकता आपण सगळे भजी तळून घेतलेले आहेत आणि अजिबात त्यांनी तेल शोषलेलं नाहीये. तर हे भजी तुम्ही चहासोबत किंवा मग टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी याच्यासोबत सर्व करू शकता किंवा मग जेवतानाही तोंडी लावण्यासाठी हे भजी तुम्ही बनवू शकता. झटपट रेसिपी तयार होते आणि एकदम कुरकुरीत असे भजी तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर नक्की बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवीन रेसिपी पाहायला भेटतील. इथं तुम्ही बघू शकता कोथिंबीर भजीही केलेली आहे, तीही रेसिपी मी यूट्यूबवरती अपलोड केलेली आणि एकदम असे कुरकुरीत खमंग असे कोथिंबीर भजी तयार होतात. तर ही रेसिपीही तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता. Thank you.